नमस्कार मंडळी, आज अप्रतिम पद्धतीची चकली बनवणार आहोत. ती चवीला एकदम रुचकर आहे. त्यासाठी आपण पोहे एक वाटी वापरलेले आहेत आणि ते चाळून निवडून घेतलेले आहेत. आता पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोहे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी फुटाणे डाळ वापरायची आहे. फुटाणे डाळसुद्धा एखाद मिनिटासाठी भाजून घ्यायची आहे. मंद गॅसवर अशा पद्धतीने आपण भाजणी केलेली आहे. आता मिश्रण पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झालेलं आहे. आता त्याचे मिक्सरमधून आपण बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता बारीक पेस्ट झालेल्या मिश्रणाचा आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. चाळणीने छानशी चाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण 1.5 वाटी या ठिकाणी तांदळाची पिठी ॲड करून घेणार आहोत. तांदळाची पिठी वापरल्यामुळे तयार होणारी चकली एकदम खमंग आणि रुचकर चवीची होणार आहे, हे मात्र नक्कीच. या ठिकाणी तुम्ही तांदळाची पिठी इंद्रायणी तांदूळ सोडून कोणत्याही तांदळाची पिठी वापरू शकता. अशा पद्धतीने आपण आता दोन्ही पिठी मिक्स केलेले आहेत. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण अर्धा चमचा ओवा वापरलेला आहे. त्यानंतर 3 चमचे या ठिकाणी तीळ वापरायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण धनापूड वापरलेले आहे 1 चमचा. आता आपल्याला त्याच्यामध्ये जिरपूड अर्धा चमचा वापरायचे आहे आणि या ठिकाणी मिरची पावडर आपण 1 चमचा वापरलेले आहे. आता सर्व मिश्रण हाताच्या साहाय्याने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिश्रण पूर्णपणे आपण परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण 4 चमचे तेल वापरलेलं आहे. तेलाचं मोहन एकदम कडकडीत घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. छोट्या पोह्याच्या चमच्याचा वापर करून या ठिकाणी आपण तेलाचं मोहन घेतलेलं आहे. आता मिश्रण छानसं मिक्स झालेलं आहे. आता कोमट पाण्याचा वापर करून आपल्याला घटसर अशा पद्धतीने कणिक मळून घ्यायची आहे. हाताला सोसवेल अशा पद्धतीने थोड्या थोड्या पाण्याचा वापर करत आपल्याला घटसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आता आपण एकदम मऊसूत आणि सुबक अशी मळणी या ठिकाणी केलेली आहे. आता पटकन आपण साच्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व बाजून साच्याला तेल लावून झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये पीठ भरून आता आपण चकली बनवायला घेऊयात. पिठाची मळणी एकदम घट्ट केल्यामुळे आपल्या चकलीला एकदम काटे सुबक आणि रेखीव अशा पद्धतीने पडलेले आहेत. ज्यावेळी तुम्ही चकलीची मळणी एकदम परफेक्ट करता त्यावेळी होणारी चकली एकदम कुरकुरीत आणि खमंग होते, हे मात्र नक्कीच. अशा पद्धतीने आपण एका वेळेला 5 ते 6 चकल्या पाळून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला तळायला सोयीस्कर होईल. आता मध्यम आचेवर आपल्याला सर्व चकल्या तळून घ्यायच्या आहेत.
सुरुवातीला आपण एखाद मिनिटासाठी झारा लावू नका. एखाद मिनिट झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने दुसरी बाजू देखील भाजून घ्यायची आहे. ही आपण पोह्याची चकली बनवत आहोत. पोह्याचा वापर केल्यामुळे होणारी चकली एकदम कुरकुरीत आणि खमंग होते. त्याचप्रमाणे ती दीर्घकाळ देखील टिकते. तुम्ही ही चकली प्रवासामध्ये देखील आवर्जून वापरू शकता. अशा पद्धतीने आपल्या आता सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत. चवीला एकदम रुचकर आणि खमंग अशी चकली तयार झालेली आहे. मेन म्हणजे घरच्या साहित्यात झटपट आणि रुचकर चवीची चकली तयार झालेली आहे. एकदम गोलाकार आणि काटेरी अशा सुबक चकल्या तयार झालेल्या आहेत. ह्या चकल्या तेलकट अजिबात होत नाहीत, एकदम खुसखुशीत आणि खमंग होतात. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.